ठीक आहे. तर नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा आमच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. सर्वांना गुड मॉर्निंग. आत्ता वाजले 10. बघा किती मस्त ऊन वगैरे एकदम कवळं पडले. कवळ्या उन्हात वगैरे बसायला मस्त वाटतं. आज मस्त डोकं वगैरे धुवून आंघोळ केली आहे मी. चला म्हणलं देवाची पूजा वगैरे करूया. तर देवासाठी बघा ना, आज मस्त एक जास्वंदाचं फुल बनवून आता देवाला मी फुल ठेवणार आहे. आता गणपती येणार आहे म्हणल्यावरती गणपतीला रोज जास्वंदाचं फुल लागतं, दुर्वा लागतो. तर आमच्या झाडाला रोज एक दोन एक दोन फुलं येतात. तर मग चला देवाला मी फुल ठेवणार.
जीवा लावालात का?
हा, देवाची पूजा करते ना.
अगरबत्ती ते लावा. नवीन आपण ब्रँड आणलाय.
कुठला आणलाय बघू?
हे बघा, कल्याणी.
कल्याणीचा. ह्याच्यात काय अगरबत्ती आहे का?
जीवन बॅलन्स.
धूप आहे?
एक नंबर वास आहे त्याचा.
होय, बघू लावून आता देवाला आपण कसं मस्त वास येतोय तर.
पुन्हा हे धूप आहे बघा, आपला सगळ्यात ब्रँड लॅव्हेंडरचा.
हे धूप आहे.
हा.
दोन्ही पण एकच फ्लेवर आहेत वाटतं, नाही का?
ना, वेगळे वेगळे.
वेगळे आहेत का? मस्त वास येतो त्याचा. मी काल लावले होते ना.
पाहुणे आले आहेत.
बाहेर हे बघा, आज रविवारची सुट्टी आहे, कसे मोबाईल घेऊन हो का दिसना ती बाळ तर किती कोपऱ्यात. भैया, आज अभ्यास बिभ्यास करायचा का नाही सुट्टीचा?
नाही करायचं.
का बरं? हा, मस्त मोबाईल घेऊन बसले. इकडं काय चालू आहे? पबजी. बाळा हो, ऐकायला येत आहे का नाही? दिस कानात कड घालून बसले. तर आज कुठं जायचं मग? क्रिकेट वगैरे खेळायला जाणार आहे का नाही?
क्रिकेट खेळायला जायचं ना.
जायचंय?
4-5 वाजता जायचं तिकडे निवांत.
हो मॅडम, अभ्यास आहे का नाही?
रविवार आहे आज, अभ्यास करायचा नाही.
हा, अभ्यास मग काय नुसता मोबाईल घेऊन बसायचंय का? आंघोळ्या बी नाही केल्या अजून. पारुशे 10 वाजले.
हा बा, मी आंघोळीला चाललो.
आता म्हणल्यावर का आईची मैत्रीण आले, आई त्या गप्पा मारत बसल्या इकडं. 2 मिनिटं एवढी गडबड झाली, इतक्या वेळ बसलात आता आणि आता चाललात का आंघोळीला लगेच?
तुम्ही व्हिडिओ मध्ये सांगायला तर असं असते का?
हो, मग आज आंघोळ्या तुम्ही खरंच नाही केल्या. जे खरं आहे ते सांगायचं असतंय. पारुशे.
ए मोबाईल मोबाईल तू अभ्यास कर. उठ.
मार कोण
मारा मारा, अजून जोरात मारा. सकाळ सकाळच मोबाईल घेऊन बसले तर आंघोळ नाही काही केली.
मम्मी.
ए उठ, ए उठ.
हे भांडण करू नका.
आंघोळीला जाय, उठ.
जाय ना बाबा पारुशा.
तुझ्यासारखे नाहीत ना आम्ही.
बघा मोठेत म्हणून या दोघांना कसे हाणू हाणू गेले. झालं मारून भैया? नाहीच मोबाईल दिला ह्या मॅडम.
ते माझ्या एका फटक्यातच गार पडते म्हणून लगेच मारायचं.
बाप रे भैया, तुम्हाला आता मस्त यांची भांडणं लावून देते. बस बस, वाकडेच झालं ती.
रडायली बघा, रडायली रडायली. इकडे व्हिडिओ घ्या, व्हिडिओ. रडायली बघ.
उगी उगी उगी, रडू नका रडू नका. अजून एक बुक्कावर.
हे बघा, हे तिने.
ते एका फटक्यातच लाल होतोय.
येत दिसायला सुद्धा कुठं बसलेत तर.
हे बघा पबजी कोणचं अपडेट आलंय.
हे आता बसलेत पबजी खेळत, त्यांचं लक्ष पण नाही. दोन्ही कानात कॉड घातलेत, त्यांना बोलते तरी पण ऐकायला आता धरून मध्ये ओढलंय तेव्हा बघितलंय.
बघा हे इंस्टाग्रामची मिलियन फॉलोअर्स घेऊन.
आहेत माझे मिलियन्स फॉलोअर्स.
काय नाही काय नाही, अजून आंघोळ पण नाही केली मिलियन फॉलोअर्स वाल्यांना.
नुसते पावडर लावलंय का?
अरे तुझे एवढे फॉलोअर्स आहेत.
हा नुसतं पावडर लावले, व्हिडिओ काढायचे
नुसते पावडर लावलं. <laughs>
तुझे फॉलोअर्स बघून ना कुणी पण चक्कर येऊन पडल.
व्हिडिओ. मी तर बरोबर सगळ्यांच्या अगोदर आंघोळ झाली माझी, देवाची पूजा वगैरे करून मस्त पैकी.
तुम्ही मग तुमचे फॉलोअर्स पण लय मोठे आहेत. तुम्ही रील स्टार तुम्ही रील स्टार म्हणल्यावर आंघोळ तर करताच. तसं पण आज रविवार आहे, 10 वाजल्याशिवाय उठायचं नाही.
हा, संध्याकाळच्या 7 वाजता आंघोळ करा मग.
हप्त्याच्या हप्त्याला दीदीची आंघोळ असती.
हो, आज रविवारचं ह्यांना ना ह्यांचे मोबाईलच ह्यांच्या द्यायला नाही सांगणार. ताईंना म्हणणार ह्यांना सगळ्यांना अभ्यासाला बसवा थोड्या टायमाने. आता त्यांना सांगणार आहे, आता त्या त्यांच्या मैत्रिणीला थोड्या गप्पा मारते, त्यांचं ब्लाऊज वगैरे तिकडे शिवायला त्यांनी टाकलं होतं, तर ते त्याच्यात बघा बिझी आहेत. भैया दाखव त्यांना, काही दाखवा. काय करायला लागलं ताई विचारा.
मम्मी काय करायलीस?
ब्लाऊज घालून बघती ती. ब्लाऊज शिवली की.
त्याचा नुसता एवढा गोट बी आला तरी बस झाला.
नाही नाही, थोडं घ्यायला लागेल, कारण ते हे डिझाईन फसकती नाही.
काय जब्या कुठे गेलता?
कुठे नाही रे.
कुत्रा आणलंय काय तू? कुत्रा आणलंस? पकडतय पकडतय आता कुत्रा. धर त्याला, धर जब्या, धर त्याला. कागद खायला चावतय चावतय. शंभू पकड त्याला, धर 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 धर, राव तिकडनं आलंय, धर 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 लवकर. टोपले.
हे तर टोपलंच घेऊन पळतोय मागं.
नीट पकड, नीट नीट पकड, नीट.
चल इकडे चल.
आलं आलं आलं, धर धर.
संध्या संध्या धर, संध्या धर, संध्या धर, संध्या धर.
ए शंभू, उचल त्याला. ही चावायला लागलेत का काय करायला लागले? अरे चावण कुत्र.
कसं फायटी घालतंय त्या.
बाप रे, चावते चावते आता चाव.
बरं आहे ना मग. एवढं ढिलं काय? मग दोन दोन कोणी सांगितलं त्या उसवायच्या?
अगं, तोंडात एक उशिवली तरी असं झालंय.
मग तिने चांगलं फिटिंग मध्ये आणलं होतं करून.
हा, काय खेळतो?
एवढं त्या बायका शिवल्यात काय मुळे शिवीत नाही बाय गांड म्हणून. मला बी नाही बाय शिवीत चांगलं.
हा,
हे काय नाही करायचं असं वाटलं
शाळेला सुट्ट्यात मस्त मजा घ्यायला लागले जबे आहे सगळेजण.
त्याला आणून फेकलाय दादापाशी त्यांनी.
ए चावलो. ए तुझी बॅट आहे काय ती शंभू? बॅट आहे तुझी ती? ए दादा, बॉल टाक रे त्याला. शंभू यांनी बॅट म्हणून डब्बा घेतलाय मारायला.
इकडं व.
शंभूकड टाक, शंभूकड.
त्याला कसं करायला बघ बरं जाऊन. दादा, कुत्रा चावते.
काय ते?
चाललं आपटू त्या कुत्र्या पुढं.
सुट्ट्या तर लय त्रास देतात लेकर.
शाळात जाओ माय.
तुम्ही बसलात ना मस्त निवांत. त्याचे हाल काय सोडा हे दोघ जण.
ए दादा, गपना रे.
अगं लय बेजार करते त्याला.
लय त्याला तंग करा. अरे हाण ना सुन्या त्याला हाण. जा बघ बरं, हाय का?
आता जोरदार मग
कुठं गाडी खाली लपलं, कुठं लपलं, कुठं बसू देत नाहीत नीट असे.
हाणला हाणला हाणला. ताई, आज काय बनवायचंय रविवार स्पेशल मग?
बोल. काय नाही बनवायचं. ह्यांना अभ्यास करायला सांगितला होता तर एकाने बी अभ्यास नाही केला. आज ह्यांना काहीच खायला करायचं.
सगळे बघा ना कसे मोबाईल बघत बसलेत लाईनीनी.
सगळे मोबाईल बघत बसले.
मोबाईलच खाऊ द्यायचा त्याला आज. मोबाईल मोबाईल बघत बसले तर आज
आज उपाशी का मग?
हा, आज उपाशीच ठेवायचे
उपाशी सगळे.
आज उपाशीच ठेवा ह्या सगळ्यांना.
त्यांना. अभ्यास करा म्हणते तर मोबाईल घेऊन बसले.
सगळे उपाशी आज, सगळे उपाशी,
आज काय नाही तुम्हाला रविवारचं काय नाही स्पेशल म्हणलं होतं आज डोसे बनवायचे. काय नाही तुम्हाला एक जण बी अभ्यास अजून आंघोळ्या बी नाही केल्यात.
सगळे उपाशी आज. काहीच नाही, कुणालाच नाही, आंघोळ्या सुद्धा नाही केल्या, नुसते मोबाईल घेऊन बसलेले आहेत.
हो.
ते वरी बसलेत, त्यांचा घ्या.
चला मग, आज संडे म्हणलं तर सगळ्यांना सुट्ट्या वगैरे पण आहेत आणि आज आमचा आहे नॉन व्हेजचा बेत. तर मी मस्त हे बघा बाजरीच्या भाकरी बनवल्या तिकडं गरम गरम आणि ठेचा पण बनवला आहे मी. दीदी, तुम्ही काय करता इकडं?
मी
काय बनवाय सांगितलंय तुम्हाला?
भाजी.
भाजी बनवताय? दीदी हे बघा चिकन वगैरे परतायला टाकायला लागल्यात. बघू दीदी कशा बनवत्यात मस्त. तर टेस्टी येते का दीदी तुमच्या हाताला?
थोडी थोडी.
थोडी थोडी, जास्त नाही आहे?
जास्त नाही आहे.
कसं काय बरं?
तुम्हाला येते ना?
<laughs> मला ती तुम्हाला कधी शिकायचंय मग, म्हणून तर तुम्हाला बनवायला सांगितलंय. चिकन परता टाका म्हणलं, मग मी भाजी बनवते. आज रविवार आहे ना, सुट्ट्याचा आनंद घ्या ना चिकन खाऊन मस्त.
तुम्ही करून बसलात ना वरण भात.
<laughs> मग तुम्हाला वरण भातच खाऊ घालायचा आहे ताई म्हणल्या, चिकन फक्त ते आमच्यासाठी.
आता फक्त आईला करायची भाजी. नाही, ते तुमच्यासाठी बरं.
वा, सो ब्युटिफुल, मस्त बनवल्या दीदीना आमच्या. येतोय बऱ्यापैकी स्वयंपाक.
बऱ्यापैकी नाही, येतोयच.
हा, येतोय येतोय. भाकरी तुम्हाला आता थोड्या संध्याकाळी बनवायला सांगणार आहे. बघू तुम्हाला भाकरी बनवायला येतात का काय. स्वयंपाक शिकायचा आहे का शाळा शिकाय? ते हिरवं पाणी काय पिता काय आता? कोथिंबीरचं पाणी
अहो प्यायचं नाही, त्यात टाकायचंय.
टाकायचंय होय, मला वाटलं प्यायचंय ते पाणी तुम्हाला. तर हिरवीगार अशी चटणी
नवीन पद्धत आहे ती.
नवीन पद्धत आहे हा.
ते तुम्ही पिवळी करतात, आम्ही हिरवी करतो.
जास्त कोथिंबीर झाली का त्याच्यात?
कोथिंबीर जास्त नाही झाली.
मीठ जास्त. मग तुम्हाला शिकवणार कोण? मी नाही थांबवल्यावर काय बी कारभार करतात.
मला येतंय, जा तुम्ही.
मीच तर सगळं बनवून दिलंय.